दिवाळीचा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा, अर्थात अश्विन अमावस्येचा. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि आपल्यासाठी, आपल्या घरासाठी सुख, शांती आणि समृद्धी, ऐश्वर मिळावे म्हणून प्रार्थना केली जाते. यंदा अमावस्या तिथी ही दोन दिवसात विभागून आल्यामुळे गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी लोकांच्या मनात संदर्भ संभ्रम निर्माण झालेला आहे. सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे की लक्ष्मीपुजन नक्की कधी करावे, वीस ऑक्टोबर की एकवीस ऑक्टोबर? तर याच संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की लक्ष्मीपुजन कधी करावे आणि लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त काय आहे. तर वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होणार आहे. तर एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी अमावस्येची समाप्ती होणार आहे. ही तिथी सोमवारी सुरू होत असल्याने सोमवती अमावस्या म्हटली जाईल आणि अमावस्या तिथी ही वीस ऑक्टोबरला सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकवीस ऑक्टोबरला पाच चोपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर त्यामुळे म्हणजे बऱ्याच जणांना किंवा आपल्याला असं वाटत असतं की अमावस्या तिथीमध्ये किंवा अमावस्या तिथी संपण्याच्या आतच लक्ष लक्ष्मीपुजन केलं पाहिजे, परंतु लक्ष्मीपूजेचे सुद्धा काही नियम आहेत, तर ते आपण पुढे बघूया. तर वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्या सुरू होत आहे, त्यामुळे ही तिथी प्रदोष व्याप्त असून दुसऱ्या दिवशी तीन प्रहरापेक्षा अधिक काळ अमावस्या असणार आहे. म्हणून मंगळवारी एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपुजन करणे शास्त्रसंमत आहे. तसेच अमावस्या आणि प्रतिपदा या दोन्ही तिथीच्या योगावर सायंकाळी प्रदोष काळ अर्थात सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनिटे या कालावधीत लक्ष्मीपुजन करावे. म्हणजेच लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे तर तो म्हणजे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असेल आणि या अडीच तासाच्या काळामध्ये किंवा या वेळेमध्ये लक्ष्मीपुजन करायचे आहे. तर आता बघा, प्रदोष काळात पूजा अमान्य का का आहे तर ते पुढे मी तुम्हाला सांगते. तर वीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळ असल्यामुळे अमावस्या तिथी ही प्रदोष व्याप्त असणार आहे. या उलट एकवीस तारखेला प्रतिपदा अर्थात वृद्धिंगत होणारी तिथीने व्याप्त असलेली अमावस्या लक्ष्मीपूजेसाठी योग्य असेल असे धर्मसिंधू ग्रंथात म्हटले आहे. प्रदोष काळ भगवान शंकरांच्या पूजेसाठी सर्वात शुभ मानला जातो आणि या वेळेत पूजा केल्यास त्याचे महत्त्व हजार पट वाढते. तर लक्ष्मीपुजन तिथीला लक्ष्मीपूजेला महत्त्व दिले जाते, म्हणून प्रदोष काळात लक्ष्मीपुजन करणे योग्य ठरणार नाही. तर सोम प्रदोष काळ हा मोक्ष आणि अध्यात्मावर अधिक लक्ष केंद्रित करतो. तर लक्ष्मीपुजन हे भौतिक सुखसमृद्धी मिळवण्यासाठी केले जाते, त्यामुळे दोन्ही देवतांच्या उपासनेच्या वेळेत फरक ठेवला जातो. तर म्हणून आपल्याला एकवीस तारखेला मंगळवारी लक्ष्मीपुजन करायचं आहे. तर लक्ष्मीपूजनासाठी स्थिरता खूप आवश्यकता असते. म्हणजे स्थिर लग्न ह म्हणजे स्थिर लग्न म्हणजे स्थिरता दर्शवणारे योग. देवी लक्ष्मीची पूजा अशा स्थिर मुहूर्तावर केली जाते, जेणेकरून देवीचे घरात स्थिर वास्तव्य व्हावे आणि संपत्ती दीर्घकाळ घरात टिकून राहावी. प्रदोष काळ हा अस्थिर किंवा दोन काळांच्या दोन काळ म्हणजे दिवस आणि रात्र या संधी काळातील मानला जातो, जो धनाची स्थिरता मिळवण्यासाठी योग्य मानला जात नाही. तसेच धर्मशास्त्रानुसार प्रत्येक देवतेच्या पूजनासाठी आणि त्या पूजनाचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी एक विशिष्ट आणि शुभ मुहूर्त निश्चित केलेला असतो. lakshmi देवीचे आवाहन करण्यासाठी आणि तिची स्थापना करण्यासाठी जो शुभ आणि स्थिर काळ आवश्यक असतो तो प्रदोष काळात पूर्ण होत नाही. त्यामुळे लक्ष्मीची कृपा आणि संपत्तीची स्थिरता मिळावी म्हणून पूजन प्रदोष काळानंतर स्थिर मुहूर्तावर करणे उचित मानले जाते. तर त्यामुळे वीस तारखेला लक्ष्मीपूजन न करता मंगळवारी एकवीस ऑक्टोबरला एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजन करावे आणि हा लक्ष्मीपूजनाचा योग्य दिवस आणि योग्य वेळ आहे. तर या वेळेतच शुभ लक्ष्मीपूजन करावे. तर मंडळी, आशा करते या व्हिडिओमधून तुम्हाला लक्ष्मीपूजनाबद्दल जो काही प्रश्न होता तर तो नक्कीच सुटला असेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिवाळीबद्दलचे काही सर्व व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.